नमस्कार, जय श्रीराम. माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये तुम्हाला आमच्या लाईन बाजारातील श्री रामनवमी सोहळा पाहायला मिळणार आहे. ह्या रामनवमी सोहळ्याची पूर्ण तयारी असेल, ही सर्व तयारी, तसेच रामनवमीचा जो काही जन्मकाळ सोहळा असेल, भजन, अभंग, तसेच नामजप सोहळा आणि जन्मकाळ हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आत्ता आपण आलो आहे ग्रामदैवत हनुमान मंदिर या ठिकाणी. तुम्ही तयारी बघू शकताय, खूपच सुंदर अशा प्रकारे तयारी चालू आहे श्री रामनवमी सोहळ्याची. यामध्ये प्रामुख्याने थोडेच सेवेकरी आहेत जे या ठिकाणी आपली निस्वार्थीपणे सेवा करत असतात. काही फुलांचं डेकोरेशन असेल किंवा कोणत्याही प्रकारची या ठिकाणी मदत असेल तर ही मंडळी या ठिकाणी आपली सेवा जी आहे ती कायम दरवर्षी करत असतात. मंदिरामध्ये लाईटिंग करणे, रांगोळी काढणे हे सर्व काही कार्य असेल ते दरवर्षी या सेवेकरींमार्फत केले जाते. साधारण गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण लाईन बाजारातून ग्रंथदिंडी काढली जाते, म्हणजेच पालखी सोहळा असतो. त्यानंतर मंदिरामध्ये दुपारी ज्ञानेश्वरी वाचन होते व संध्याकाळी प्रवचन कीर्तन सोहळा असतो. हे सर्व कार्यक्रम रामनवमीच्या आदल्या दिवशी संपूर्ण केले जातात व रामनवमी हा सोहळा पूर्ण साजरा केला जातो. मंदिरामध्ये फुलांची सजावट खूप सुंदर अशा प्रकारे करण्यात आली होती. श्रीरामांचा फोटो असेल, तसेच राम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या मूर्त्या असतील, ह्या देखील खूप सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. झोपडी टाईप असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपण आता मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम सकाळी चालू आहे ते दाखवतो. भजनानंतर श्रीराम जन्मकाळ सोहळा म्हणजेच रामाचा पाळणा म्हटला.
रामनवमी हा एक हिंदू सण आहे, जो हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय पूजनीय देवतांपैकी एक असलेल्या रामाच्या जन्माचा उत्सव साजरा करतो, ज्याला विष्णूचा सातवा अवतार म्हणूनही ओळखले जाते. आणि म्हणूनच अनादी काळापासून रामनवमी हा भगवान रामाच्या जन्माचा उत्सव आहे. वाईटावर चांगल्याचा, असत्यावर सत्याचा आणि अन्यायावर नीतिमत्तेचा विजय आहे. आणि म्हणूनच भगवान रामाच्या जीवनाने लोकांना भक्ती, निष्ठा, कर्तव्य आणि सत्याच्या मार्गावर कसे चालायचे हे दाखवले जाते. रामनवमी हा एक वसंत ऋतूतील हिंदू सण आहे, जो भगवान विष्णूचा सातवा अवतार भगवान राम यांच्या जन्माचा उत्सव साजरा करतो. हा सण वसंत नवरात्रीच्या समाप्तीचे प्रतीक आहे. हा सण वसंत नवरात्रीचा एक भाग आहे आणि हिंदू कॅलेंडर महिन्याच्या चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी येतो. रामनवमीच्या महत्त्वाबद्दल पौराणिक मान्यता आहेत. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. या दिवशी घरी पूजाविधीचे आयोजन केल्याने घरी सुख आणि समृद्धी वाढते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता सीतेला लक्ष्मी स्वरूप मानले आहे. त्यामुळे भगवान श्रीरामाच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्याने आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या घरी धनवृद्धी होते.
तर अशा प्रकारे श्रीरामनवमी जन्मकाळ सोहळा पार पडला. त्यानंतर हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव सोहळा होणार आहे थोड्याच दिवसांनी. याचा देखील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.